नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सावनेर तालुक्यातील वाकी येथील कन्हान नदी डोहात बुडून एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारला दुपारच्या सुमारास उघडकीस आली. मृतक राजेश हरिश्चंद्र पराते, वयवर्ष 33, राहणार वाजपेयी नगर, कळमना, नागपूर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेश नागपूर येथून ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्यात दर्शनासाठी होता. दर्शनानंतर कन्हान नदीवर गेला. पोहण्याचा मोह त्याला आवरता आला नसल्यानं नदीपात्रात उतरला. नदीपात्रात पोहताना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडून गटागंड्या खाऊ लागला आणि व कन्हान नदी डोहात बुडाला. त्यावेळी तो एकटाच असल्यानं राजेश डोहात बुडाला असल्याचं कुणालाच दिसून आलं नाही. काही वेळानंतरच राजेशचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं येथील स्थानिक नागरिकांना दिसून आलं. याबाबतची माहिती खापा पोलिसांना देण्यात आली. खापा ठाणेदार सुनील दहिभाते हे त्यांच्या सहकाऱ्यांसह तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बाहेर काढून सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेनं मृतदेह शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सावनेर येथे नेण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास खापा पोलिसांचे ठाणेदार सुनील दहिभाते, नरेश गाटे करीत आहेत. कन्हान नदीकडे येणाऱ्या रस्त्यावर व कन्हान नदी काठावरील खडकांवर लिहिलेल्या सूचनांकडे तरुणांनी दुर्लक्ष करू नये. तरुणांनी कन्हान नदी पात्रात पोहणे टाळावे, असं आवाहन याप्रसंगी खापा ठाणेदार सुनील दहिभाते यांनी केलेलं आहे. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.